Sant Tukdoji Maharaj हे महाराष्ट्रातील एक महान संत, समाजसुधारक आणि राष्ट्रभक्त होते. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे नऊ रोजी विदर्भातील यावली या गावात झाला. बालपणापासूनच त्यांना अध्यात्माची ओढ होती. त्यांनी संत परंपरेतील विचारांना आत्मसात करून लोककलांद्वारे जनजागृती करण्यास सुरुवात केली. तुकडोजी महाराज हे समर्थ रामदास स्वामींच्या विचारांनी प्रभावित होते आणि त्यांनी ग्रामगीता या ग्रंथाच्या माध्यमातून समाजात नैतिकता, शिस्त आणि स्वावलंबनाचे विचार रुजवले. तुकडोजी महाराजांनी आपल्या कीर्तनातून आणि भजनातून समाज प्रबोधनाचा ध्यास घेतला. त्यांनी अंधश्रद्धा, जातीभेद, व्यसनाधीनता यांचा तीव्र निषेध केला. त्यांनी गावोगाव फिरून स्वच्छता, शिक्षण आणि सहकार्याचे महत्त्व पटवून दिले. त्यांचा उद्देश फक्त आध्यात्मिक नव्हता, तर सामाजिक सुधारणा होता तर सामाजिक सुधारणाही होता आणि त्यांनी धर्म आणि अध्यात्माचा उपयोग लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी केला. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत संत तुकडोजी महाराजांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. त्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आणि त्यासाठी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. राष्ट्रप्रेम आणि समाजहित हे त्यांच्या कार्याचे मुख्य आधार होते. त्यांनी अखिल भारतीय ग्रामस्वच्छता अभियान राबवून ग्रामीण भारतात जनजागृती केली. त्यामुळे त्यांना राष्ट्रीय संत असा सन्मान प्राप्त झाला. संत तुकडोजी महाराजांचे संपूर्ण जीवन हे समाजासाठी अर्पण केलेले होते. त्यांनी ग्रामगीता या ग्रंथात ग्रामविकासाचे आदर्श मांडले. देशाच्या उन्नतीसाठी आत्मनिर्भर गावांचे स्वप्न पाहिले. आजही त्यांच्या विचारांचा प्रभाव महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात जाणवतो. त्यांचे कार्य आणि विचार हे आजही समाजासाठी प्रेरणादायक आहेत.